नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nilesh Chintamani, Chintamani coaching क्लासमध्ये गेल्या 15 वर्षापासून Algebra म्हणजेच बीजगणित हा विषय शिकवत आहे. तर मी आज अत्यंत उपयुक्त माहिती मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो देणार आहे की बीजगणित म्हणजे Algebraचा जो 40 मार्काचा पेपर आहे तो कमीत कमी वेळात कसा सोडवावा व अचूक कसा तुम्हाला लिहिता येईल याबद्दल तुम्हाला आता थोडक्यात माहिती ऐकून घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जो पहिला प्रश्न आहे तो 8 मार्काचा आहे. त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 1A 4 मार्काचा आणि क्वेश्चन नंबर 1B 4 मार्काचा. पण ह्या क्वेश्चन नंबर 1A मध्ये 4 मार्काचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये तुम्हाला तिथे ऑप्शन दिलेले असतील, म्हणजे तुम्हाला 4पैकी योग्य पर्याय निवडून तो प्रश्न सोडवायचा आहे. तर यामध्ये कृपया तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की 4 पर्याय जे दिलेले आहेत त्यातला योग्य पर्याय निवडूनच त्या ठिकाणी लिहायचा आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतात की त्यांना असं वाटते की याचा ऑप्शन बी आहे, मग ते बी लिहितात, नंतर त्याला कट करून पुन्हा त्याच्यासमोर सी लिहितात. तर कृपया अशी चूक करू नये. तुम्ही लिहिताना योग्य आणि फक्त त्याला एकच वेळा लिहिण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुमचा पेपरचं रिप्रेझेंटेशन कुठल्याही प्रकारे खराब होणार नाही आणि त्या प्रश्नामध्येच तुमचं जे स्किल आहे, रायटिंग स्किल आहे आणि तुमच्या पेपरचं जे मांडणी आहे ती तपासणाऱ्याच्या लक्षात येणार आहे. जर तुम्ही सुरुवातीलाच खोडताड केली तर तुमचा पेपर जो व्यक्ती तपासणार आहे त्याला निगेटिव्ह अँगलने तो पेपर तो बघितला जाऊ शकतो किंवा खोडताड असल्यामुळे तुमचं रिप्रेझेंटेशन तिथे एकदम निष्काळजीपणे केल्यासारखं तिथे वाटेल आणि त्या ठिकाणी तुमचा 1 किंवा 2 मार्काचा सुद्धा लॉस होऊ शकतो. मग आता तुम्हाला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे, तो म्हणजे क्वेश्चन नंबर 1B. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 4 प्रश्न सोडवायचे आहेत. ते एक एक गुणाचे 4 प्रश्न आहेत. त्यामध्ये सोडवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला 1 ते 2 स्टेप्समध्ये सोडवायचं आहे, पूर्ण दीर्घोत्तरी प्रश्नाप्रमाणे सोडवायचं नाही. बऱ्याच वेळा असं लक्षात येतं की त्या ठिकाणी जे विचारलेलं आहे त्यामध्ये मुलं अत्यंत दीर्घोत्तरी पद्धतीने सोडवून ठेवतात. त्या वेटेजप्रमाणे तिथे तुम्हाला काम करायचं आहे. 1 मार्कासाठी तुम्ही जास्त स्टेप नाही लिहिल्या तरी चालतील. आता जाऊ आपण क्वेश्चन नंबर 2कडे. क्वेश्चन नंबर 2A जो प्रश्न आहे त्यामध्ये आपल्याला 4 गुणांचा पहिला प्रश्न आहे. तिथे तुम्हाला ॲक्टिव्हिटी दिलेल्या असतील, त्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला पूर्ण सोडवायच्या आहेत. त्या ॲक्टिव्हिटीमध्ये 50% वर्क क्वेश्चन पेपरवर ऑलरेडी केलेलंच असतं, तुम्हाला फक्त राहिलेल्या रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. तर 3पैकी कुठल्याही 2 ॲक्टिव्हिटी पूर्ण तिथे विचारलेल्या असतील. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2B की जो 8 गुणांचा प्रश्न आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फक्त 4च 2-2 मार्काचे प्रश्न सोडवायचे आहेत. तिथे अर्ध्या अर्ध्या मार्काच्या 4 स्टेप्स असतील, त्या 2 मार्काच्या प्रश्नामध्ये तुम्हाला जर पूर्णपैकी पूर्ण गुण मिळवायचे असतील तर तुम्ही जे ऑरमध्ये प्रश्न आहेत त्याचा कृपया विचार न करता पूर्ण प्रश्न एका सिक्वेन्समध्ये 1 2 3 4 5 अशाप्रमाणे सोडवणं गरजेचं आहे. तुम्हाला जो 2 तासाचा वेळ मिळणार आहे त्यातला जो वेळ आहे मॅक्झिमम तो शेवटच्या 8 आणि 3 मार्काच्या प्रश्नासाठी तुम्हाला राखून ठेवायचा आहे. कारण की मित्रांनो, तुम्हाला 40 मार्कामध्ये 29 मार्काचे जे प्रश्न आहेत ते एकदम सोपे आणि तुम्ही वर्षभर हाताळलेलेच दिसू शकतील. पण जो शेवटचा 11 गुणांचा जो प्रश्न आहे की ज्यामध्ये 8 मार्काचे 2 दीर्घोत्तरी आणि एक 3 मार्काचा दीर्घोत्तरी प्रश्न, त्यामध्ये बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांच्या स्किलवर डिपेंड असलेले प्रश्न येतात आणि बहुतेक विद्यार्थी तिथेच पेपरमध्ये कमी पडतात. मग असं टाईम मिसमॅनेजमेंट होतं की त्यांना 29 मार्कासाठी जास्त वेळ लागतो आणि उरलेले जे 11 मार्काचे शेवटचे 2 प्रश्न आहे त्या ठिकाणी त्यांना वेळच उरत नाही. म्हणून तुम्हाला वेळेचं नियोजन परफेक्ट करायचं आहे. तुम्हाला जे 29 मार्क आहेत म्हणजे क्वेश्चन नंबर 1 2 3 यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त वेळ न घालता तुम्हाला 1 तास किंवा 1 तास 5 मिनिटामध्ये ते कंप्लीट करायचं आहे आणि तुमचा उरलेला जास्तीत जास्त वेळ क्वेश्चन नंबर 4 आणि 5साठी द्यायचा आहे. क्वेश्चन नंबर 3A मध्ये सुद्धा 3 मार्काची एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. त्या 3 मार्काच्या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा तसंच आहे की तुम्हाला अर्धा पाठ त्यांनी सोडवून दिलेला आहे, अर्धा पाठ तुम्हाला सोडवायचा आहे. क्वेश्चन नंबर 3B मध्ये 6 मार्काचे 2 प्रश्न, 3-3 मार्काचे 2 आहेत, एकूण 6 गुणांचा तो प्रश्न आहे. म्हणजे टोटल तुम्हाला 20 अधिक 9 असा 29 मार्काचा जो पेपर आहे तो जवळपास 50 ते 60% वेळ वापरून सोडवायचा आहे आणि उरलेला 40% वेळ जो तुमचा आहे तो शेवटच्या 11 मार्कासाठी तुम्हाला शिल्लक ठेवायचा आहे. तर शेवटच्या 11 मार्कामध्ये जे 4-4 मार्काचे 2 प्रश्न आहेत क्वेश्चन नंबर 4मध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला दीर्घोत्तरीप्रमाणे ते दिलेले असतील आणि त्यामध्येच तुमचा जास्त गोंधळून जाण्याचा प्रॉब्लेम असतो, कारण की त्या ठिकाणी बऱ्याचशा मुलांची त्या पद्धतीची प्रिपरेशन नसते. बरेचसे प्रश्न हे हॉट्सच्या माध्यमातले असतात, काही प्रश्न सॉल्ड एक्झाम्पलमधून येतात, ते मुलांनी वर्षभर कधीही हाताळलेले नसल्यामुळे विद्यार्थ्यांना तो प्रश्न ओळखीचा नसल्या कारणाने बऱ्याच वेळा विद्यार्थी तिथे सोडवण्याला कमी पडतात. तर ज्यांना 40पैकी 40 गुण मिळवायचे आहेत त्यांनी एक काम करायचं आहे की त्यांचा जो मॅक्झिमम वेळ आहे किंवा त्यांची जी स्टडी आहे ती क्वेश्चन नंबर 5 आणि क्वेश्चन नंबर 4चे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी राखून ठेवायचा आहे आणि त्यांना घरीसुद्धा जास्तीत जास्त प्रिपरेशन ह्या 2 प्रश्नांचंच करायचं आहे. हे जर 2 प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी जमले तर 40पैकी 40 मार्क तुम्हाला सहजगत्या मिळतील.
मग तुम्हाला आता नेमकं करायचं काय आहे, तर ह्या प्रश्नासाठी सोडवण्याकरिता तुम्हाला पुस्तकाच्या व्यतिरिक्त प्रश्न सोडून बघावे लागतील. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना गणिते पाठ करून लिहिण्याची सवय आहे, तर कृपया गणिते पाठ करून लिहू नका की त्या ठिकाणी तुम्हाला ते पाठ केलेले गणितं येतील याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे अधिकाधिक सराव करूनच ते सोडवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही प्रिपरेशन केलं तर नक्कीच तुम्हाला 40पैकी 40 मार्क मिळतील. धन्यवाद.